Welcome to Neeti Katha Kids.
Meena खूप उत्साही होती, पण कधीकधी घाईघाईने काम करायची. तिच्या खोलीत एक चमकदार खेळणी होती, पण एका क्षणात ती तुटली, कारण मीनाने ती धावपळीत फेकली. एके दिवशी तिच्या आजीने तिला एक मऊ चमकदार उशी दिली. आजी म्हणाली, "या उशीवर झोपल्यावर तुला उद्याचे स्वप्न पडेल." मीना उत्सुक झाली, पण ती लगेचच काय करू याचा विचार करू लागली. मीनाने उशी घाईघाईने डोक्याखाली ठेवली. तिला फक्त उद्या आवडणारे चॉकलेट दिसण्याची इच्छा होती. पण सकाळी स्वप्नात चॉकलेटची दुकानं बंद दिसली, ज्यामुळे तिला थोडी निराशा झाली.
दुसऱ्या दिवशी तिला खेळात जिंकायचे होते, म्हणून तिने उशीखाली ठेवून फक्त विजयाची इच्छा केली. पण स्वप्नात ती सामना हरली, कारण ती तिची बॅट विसरली होती. तिला खूप वाईट वाटले आणि ती गोंधळली.
शाळेच्या नाटकात मीनाला एक मोठी भूमिका मिळाली होती. तिला खूप भीती वाटत होती की ती चुका करेल. यावेळी तिला यशस्वी व्हायचे होते, पण उशी तिला योग्य स्वप्न दाखवेल का? तिच्या मनात भीतीचे विचार फिरत होते.
मीनाने उशीकडे पाहिले आणि तिला समजले की स्वप्ने केवळ तिच्या निवडींचे प्रतिबिंब होती. उशी भविष्य घडवत नाही, तिचे स्वतःचे प्रयत्न आणि निर्णय भविष्य घडवतात. तिला एक शांत विचार आला, मला तयारी करावी लागेल.
त्या रात्री मीनाने शांतपणे आपल्या ओळींचा सराव केला, नाटकाचे कपडे व्यवस्थित ठेवले आणि नंतर काळजीपूर्वक उशी डोक्याखाली ठेवली. तिला आता खात्री होती की तिने योग्य तयारी केली आहे. दुसऱ्या दिवशी मीनाने नाटकात खूप सुंदर अभिनय केला आणि सर्वांनी तिच्यावर टाळ्यांचा वर्षाव केला. तिला खूप आनंद झाला. तिच्या निवडींनी तिचे भविष्य घडवले होते. आता ती प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घेऊ लागली. नैतिक, तुमच्या निवडी तुमचे भविष्य घडवतात.
Like, share and subscribe for more stories.